कर्जत तालुक्यातील मांडवणे येथील समीर करवंदे वय 33 या युवकाचा मृत्यू ओलियंडर सॉल्ट या पंचतारांकित आलिशान हॉटेलमध्ये झाला आहे. ही घटना 3 ऑक्टोबर रोजी दुपारी घडली. सुमारे 150 एकर जागेत उभारलेल्या सॉल्स हॉटेल व ऑलियंडर फार्म या आलिशान रिसॉर्टमध्ये समीर करवंदे हाऊसकीपिंग विभागात 1.5 वर्षांपासून कार्यरत होता. नेहमीप्रमाणे कामाच्या ठिकाणी तो काही साहित्य आणण्यासाठी आपल्या रूममध्ये गेला होता. मात्र काही वेळाने तो रूममध्येच मृत अवस्थेत आढळून आला. त्याचा सहकारी एका कामानिमित्त तेथे गेले असता त्याला जमिनीवर पडलेला पाहिलं. तातडीनं त्याला उपजिल्हा रुग्णालय कर्जत येथे हलवण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती त्याला मृत घोषित केलं. समीर करवंदेचा मृत्यू नेमका हृदयविकाराच्या झटक्याने झाला की अन्य काही कारणांमुळे याबाबत अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. पोस्टमॉर्टम अहवाल आल्यानंतरच मृत्यूचे नेमके कारण समोर येणार आहे, असे डॉक्टरांनी सांगितले. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच मृत समीर करवंदे यांचे नातेवाईक मोठ्या संख्येने कर्जत उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाले होते. त्यावेळी रुग्णालय परिसरात एकच गर्दी झाली होती. घटनेनंतर कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक किरण नवले यांनी पथकासह घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. पोलिसांनी प्राथमिक चौकशी सुरू केली असून अधिक तपास सुरू असल्याचे सांगण्यात आले. या घटनेमुळे पंचतारांकित सॉल्स हॉटेलमध्ये खळबळ उडाली आहे. कर्जत लाईव्हसाठी रामदास माळी, कशेळे.